नमस्कार मित्रांनो, krupanidhan चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गण गण गणात बोते. श्री गजानन महाराजांचे 'शेगांव' येथे आगमन. दिनांक तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर, दुपारची वेळ. शेगाव येथील देविदास पातुरकर यांच्या घरी धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्ताने भोजनाची पंगत बसली होती. वाड्यामागील वृक्षाखाली उष्ट्या पत्रावळी टाकल्या जात होत्या. त्या पत्रावळीवरील उष्ट्या शीतकणे वेचणारे श्री महाराज त्या रस्त्याने जात असलेल्या बंकटलाल व दामोदरपंत कुलकर्णी यांच्या नजरेस पडले. श्री महाराजांची अजानुबाहू तेजःपुंज काया पाहून हे नक्कीच कोणीतरी सत्पुरुष असावेत असे बंकटलालाच्या मनात आले. त्याने श्री महाराजांची विचारपूस केली व त्यांच्यासाठी पातुरकरांकडून भोजनाचे ताट आणविले. श्री महाराजांनी ताटातील सर्व पदार्थ एकत्र केले आणि ते शांतपणे भोजन करू लागले. अन्न सर्वश्रेष्ठ आहे, परब्रह्म आहे. अन्न वाया घालवून त्याचा अपमान करू नका, हेच श्री गजानन महाराजांना त्यांच्या त्या कृतीतून सुचवावयाचे होते. गण गण गणात बोते.
गण गण गणात.